सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी मालेगाव परिसरातील कुरेशी मोहल्ला ते सरदार चौक या भागातल्या कत्तलखान्याच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ज्यावेळी कत्तलखाने हे चालू ठेवले जातात अनधिकृत, त्याच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा असते, पोलिसांकडनं अपेक्षा असते आणि काही ठिकाणी कारवाई देखील झालेली आहे. परंतु आज या लक्षवेधीच्या अनुषंगानं पोलिसांना देखील सूचना दिल्या जातील की ज्या ठिकाणी अवैध कत्तलखाने सुरू आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. परंतु ज्या दिवशी सण असतो त्या सणाच्या दिवशी अनेक ठिकाणी वेगवेगळे महानगरपालिकेमार्फत किंवा नगरपालिकेमार्फत हे कत्तलखाने तयार केले जातात. त्याच्यामध्ये वाळू असेल, माती असेल, अशा पद्धतीचे ते ठिकाणं तयार केली जातात. त्याच्यामध्ये ते बाकी सगळ्या गोष्टी करून ते रक्त बाहेर येणार नाही याची दक्षता देखील त्यावेळी महानगरपालिका घेते. परंतु सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की मोसम नदी असेल किंवा गोदावरी नदी असेल या संदर्भातला पेनड्राईव्ह आपल्याकडे आहे आणि उत्तरामध्ये असं म्हटलंय की याच्यामध्ये कुठेही रक्तमिश्रित पाणी जात नाही अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. आणि आपण जर तो पुरावा दिला तर संबंधित हे उत्तर का दिलंय याची देखील चौकशी करून त्या संबंधितांवर कारवाई केली पाहिजे. कारण सभागृहामध्ये उत्तर देत असताना अशा पद्धतीचं उत्तर देऊन वेळ मारून नेण्याची पद्धत जर पुढे गेली तर कुठच्याच गोष्टीला न्याय मिळणार नाही, याच्याशी देखील आम्ही सगळे सहमत आहोत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. पण मोसम नदीच्या संदर्भामध्ये राज्य नदी संवर्धन योजनेतनं पिकरांजी जवळजवळ दहा कोटी बावन्न लाख रुपये हे महाराष्ट्र शासनानं मंजूर केले. त्यातले पाच कोटी सव्वीस लाख रुपये हे ऑलरेडी मालेगाव नगरपालिका महानगरपालिकेकडे जमा करण्यात आलेले आहेत. आणि ज्याचा कुंभमेळ्याचा उल्लेख सन्मान्य सदस्यांनी इथे केला त्याच्या संदर्भात रक्तमिश्रित पाणी सोडण्यात आलेलं नाही असं जरी उत्तर असलं तरी आपण तो पेनड्राईव्ह द्यावा, ती माहिती द्यावी, त्याची सखोल आपण चौकशी करू. आणि एक मात्र आपण निर्णय घेतोय या संदर्भात कत्तल करणाऱ्या सगळ्या मंडळींची देखील चर्चा झालेली आहे की जो महानगरपालिकेचा कत्तलखाना आहे याच्यामध्येच भविष्यामध्ये कत्तल केली गेली पाहिजे. सण असू देत किंवा अन्य काही गोष्टी असते तिथंच त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा निर्णय देखील महानगरपालिकेने घेतलेला आहे.